ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज सार्थक शिवलिंग गायकवाड हरवला आहे सार्थक उर्फ बबलू शिवलिंग गायकवाड वैवर्ष एकोणीस शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता हडपसर फुरसुंगी पुणे येथून घरातून निघून गेला आहे सार्थक पुण्यातून बीड गावी जाण्यासाठी निघाला होता परंतु तो अजूनही घरी पोचलेला नाही या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि सार्थकचे आई वडील बहीण यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले आहे नमस्कार मी शिवाभाऊ पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष आज प्रेस घ्यायचं कारण सार्थक बबलू शिवलिंग गायकवाड मुळगाव बीड आणि सध्या राहणार पुणे फुरसंगी इथे आज गेले बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी तो राहत्या घरातून निघून गेला आहे आज हा सार्थक बबलो जर कुठे असेल व कुणाला आढळल्यास की आपण आमच्या ह्या मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न किंवा महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप किंवा आमच्या यूट्यूब चॅनल आणि किंवा काही आमचे पत्रकार बंधू आहेत सामाजिक राजकीय किंवा पोलीस अधिकारी असे ग्रुपला महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला जॉईंट आहेत तर कुणाला हा मुलगा आढळल्यास आमच्याही संपर्क केला तर खूप खूप बरं होईल एक आई आणि एक वडील आणि एक बहीण ह्या ह्यांना ह्यांचा एक मुलगा आपल्याला द्यायचा आहे आणि आपण शेअर केल्यामुळं तो कदाचित शंभर टक्के मिळू शकतो त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती आणि आवाहन करतो की आपण हा व्हिडिओ आपली ही जी लिंक आहे की मिसिंग ग्रुपची लिंक बबलूची आपण सगळ्यांनी व्हायरल जास्तीत जास्त, जास्त करावी हीच माझ्याकडनं नम्र विनंती आहे मी शिवलिंग जनार्दन गायकवाड सार्थकचे वडील माझा मुलगा दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी घरातून गेला आहे तर ज्यांना कुणी ज्यांना कुणाला निदर्शन असेल त्यांनी कृपया शिवाभाऊ पासरकर यांच्या फोनवरचा संपर्क साधावा आणि बबलू तू जिथं असशील तिथं तू कसल्या परिस्थिती आहे किंवा आम्हाला एखादा तरी फोन कर आम्ही तुला तिथं कसल्या परिस्थितीत जिथं असतील तिथं तुला आम्ही बबलू बाळा तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी ये बाळा आम्ही खूप एकटे पडलोत रे आम्हाला काहीच सुचत नाही आम्हाला गरज आहे रे तुझी माझी अवस्था खूप बेकार आहे तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी परत ये तुला कोणीसुद्धा काही बोलणार नाही पण तू लवकर घरी परत ये दिदीने रक्षाबंधनला पण तुझी खूप वाट बघितली बाळा पप्पा पण वाट बघतेत मी वाट बघते तुझी तू तु लवकर घरी परत ये तू गावाकड म्हणून निघालेला आहे तू आणखी घरी पोचला नाही आम्ही तुला हे वेड्यासारखे इकडं तिकडं शोधतो तर आम्हाला काय सुद्धा समजणार तू जिथं कुठं असतील बाळा तिथून लवकर घरी परत ये कमीत कमी एखादा फोन तरी कर आमची नुसती वेड्यासारखी अवस्था झाली बाळा लवकर घरी या आम्हाला गरज आहे तुझी नमस्कार मी श्रद्धा शिवलिंग गायकवाड सार्थक शिवलिंग गायकवाड याची मोठी बहीण माझा भाऊ दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीसपासून पासून घरातून बीडवर पुण्यावरून बीडला येण्यासाठी निघाला होता तो अजूनपर्यंत घरी आलेला नाहीये मला त्याची खूप काळजी वाटते ज्याला कोणाला तो कुठे दिसेल किंवा कुठे त्यांनी शिवाभाऊ पासलकर किंवा माझ्या आई वडील यांना संपर्क साधावा आणि बबलू मी तुझी खूप वाट बघितलं रक्षाबंधनच्या दिवशी पण तू नाही आला मला तुझ्या <laughs> मला तुझ्याशिवाय नाही नाही मध्ये मम्मी पप्पा एकटे पडले सगळं घर तुझ्यावरती डिपेंड आहे तू जिथे कुठे असेल तिथे लवकर ये तुला काही प्रॉब्लेम असेल तू सांग घरी कॉन्टॅक्ट कर मम्मीची अवस्था खूप खराब झाली आहे तू लवकर घरी ये प्लीज तू लवकर घरी ये मम्मीची अवस्था बघवत नाहीये मम्मी रोज दोन तीन दिवसाला बीडवरून पुण्याला येते तुझी ते उठा असेल तिथं फक्त तिथून एखादा फोन कर तुला नाही घरी आहे तू घरी नको येऊ फक्त मम्मी पप्पाला एखादा फोन कर आणि सांग की मला घरी नाही यायचं म्हणून तुझ्या बाबतीत कोणतीच आम्हाला कसलीच माहिती नाहीये मम्मी मम्मीला पप्पाला असं वाटतंय तुला काही आहे की काय आम्हाला काहीच माहित नाही तुझ्याबद्दल कोण चांगलं बोलत पण नाही कोण चांगला विचार पण करत नाही पण एक आई वडील म्हणून तू त्यांचा थोडा तरी विचार कर त्यांना फोन कर एखादा मेसेज तरी कर फक्त तू लवकर घरी ये आणि जनतेला मी आवाहन करते ज्याला कोणाला माझा भाऊ सापडेल ज्याला कोणाला माझा भाऊ मिळेल त्याला आम्ही आमच्या पद्धतीने एक स्वतः बक्षीस देऊ फक्त आम्हाला आमचा भाऊ माझा भाऊ माझ्या आईवडिलांचा सा मुलगा सापडून देण्यासाठी मदत करावी